क्या बोलती है यूट्यूब की पब्लिक. अभी दोपहर का समय हो गया है. दुपारचं जेवण झालं मस्तपैकी. आता आम्ही टेरेसवर इथं जेवण झाल्यावर कंपनीचे नजारे बघत आहे. बाकीजण रूममध्ये आराम करत आहे. मीच एकटा आल्यावर कंपनीचा आनंद घेत आहे. बघा मागचं वातावरण. इस्तामा जेवण करून मुलं झोपले आहेत, आराम करत आहे मस्त. जेवण झाल्यानंतर मस्त झोपलेले आहे. झोपेचा आनंद घेत आहे हा मुलगा. हे बघा बाई, असे कंपनीचे नजारे दुपारच्या वेळेस किती भारी दिसत आहे. आणि आमचे वॉचमॅन गेटावरती बसले, सिंगम दादा, ते काहीतरी विचारात दिसत आहे. आणि आमची जुली, अरे जुली कुठे गेली आमची? हे बघा, हे जुली, हिला प्रेमाने सर्व जुली म्हणतात. ते आता थोडी जेवण करून बाहेर फिरायला गेली. तोपर्यंत बघा या वातावरणाचा आनंद घेत मी मस्त व्हिडिओ काढत आहे. हे बघा मागचे वातावरण किती छान आहे इथं. कसे दिसत आहे तुम्हाला वातावरण मला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.